सानिका केअरटेकर. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस.
पत्रकार मित्र, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुणकेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. काल रा-, आज काल रात्रीच जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला शासकीय पूजा करण्याचा मान कुणकेश्वराच्या आशीर्वादामध्ये मुळेच मिळालेला आहे, अशी माझी या निमित्ताने भावना आहे. आणि या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी गेली दहा वर्ष आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ज्या ज्या अपेक्षा कुणकेश्वर गाव असो, कुणकेश्वर ट्रस्ट असो, ज्या ज्या जबाबदाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या खांद्यावर टाकल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून केलेला आहे. यावर्षी एकंदरीत प्रशासन असो आणि नियोजनाच्या निमित्ताने मी कुणकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेलीजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करीन की अतिशय योग्य नियोजन, जिथे प्रशासनाला शंभर टक्के आपली साथ मिळाली. माझ्या पोलीस बांधवांना पण मी मनापासून त्यांचं अभिनंदन करीन की काल रात्रीपासून ते आता आणि पुढेही जे काही नियोजनबद्ध काम आमचे अगरवालजी असतील, रावळेजी असतील, दोघंही आणि त्यांचं डिपार्टमेंट पूर्ण पद्धतीने चारी बाजूंनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवण्याचं काम अतिशय नियोजित पद्धतीने करत आहेत. महसूल प्रशासनाचे अधिकारी असो आणि अन्य स्वयंसेवक असतील, सगळ्या जणांनी या कुणकेश्वर यात्रेला यशस्वी करण्यासाठी जी जी मेहनत केली त्यासाठी मी तुमच्या मनापासून आभारी मानेन आणि आपलं अभिनंदनही करेन. या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करेन, ज्याचा उल्लेख मी गेल्याही वर्षी केलेला. सन्मान्य राणेसाहेब केंद्रीय मंत्री असताना त्यांनी या कुणकेश्वरच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आणि आता त्या संबंधित आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तीर्थक्षेत्र विकासासाठी ज्यावर त्यांनी उज्जैनमध्ये असलं महाकालेश्वर मंदिर असो, काशी विश्वनाथचा कॉरिडॉर असो किंवा आता पंढरपूरमध्ये जो कॉरिडॉर ज्या धर्तीवर विकसित होतोय त्याच धर्तीवर प्रसाद स्कीम, प्रसाद योजनेच्या अंतर्गत जो केंद्रीय केंद्र सरकारची योजना आहे जिथे तीर्थक्षेत्रांना धार्मिक स्थळांचा विकास साठी भरघोस निधी दिली जाते, त्याच योजनेच्या अंतर्गत आपल्या कुणकेश्वराचा पण विकासाचा जो आराखडा आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी संबंधित मंत्री असो, संबंधित त्यांचे अधिकारी असो, सातत्याने त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपल्या ह्या कुणकेश्वराच्या विकासासंदर्भात अतिशय महत्त्वाचं पाऊल त्या निमित्ताने टाकलेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आपण काशी विश्वनाथचा कॉरिडॉर पाहतो, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण पंढरपूरकडे जात असताना जो काही विकास आपल्याला अनुभवायला भेटतोय, त्याच धर्तीवर येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या कुणकेश्वर परिसराचा पण विकास त्याच ताकदीचा आणि त्याच स्तरावर होत असताना आपल्याला सगळ्यांना अनुभवायला भेटेल. यासाठी मी आदरणीय राणे साहेबांचा मनापासून या निमित्ताने आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या या कुणकेश्वर क्षेत्रामध्ये आणलेला आहे. आणि त्याचबरोबर मी आपल्या ह्या कुणकेश्वर ट्रस्ट आणि आजूबाजूच्या सर्वच माझ्या भाविकांना मी एवढा विश्वास देतो की या भागातले काही जे महत्त्वपूर्ण प्रश्न जे आजपर्यंत प्रलंबित असतील, म्हणजे इथे मोबाईल टॉवरचा असो, रस्त्याचा असो, असंख्य काही महत्त्वाचे विषय आहेत जे प्रलंबित आहेत. मी जिल्हा प्रशासन म्हणून, महाराष्ट्र सरकार म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत जेव्हा आपण आपण पुढच्या वर्षी परत एकदा यात्रेकडे येऊ तेव्हा हे सगळे प्रश्न शंभर टक्के सुटले असतील असा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला.